News मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, राहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. मेलेल्या माणसाच्या टाळूवरील लोणी खाण्याचा प्रकार कासोळा पोखरी मोहदीं येथे नव्याने सुरू झालेल्या अवैध वरळी मटकामुळे गोर गरीब यांच्या परिवारावर उपासमारीची वेळ. वरळी मटकाच्या वेसणी पडलेल्या प्रत्येक परिवारात कलह रोजच वादविवाद, परिवाराची शांतता भंग. ग्रामीण गावांमध्ये रोजगाराचे एकमेव साधन म्हणजे शेती असून बरेच जण शेतीतील तसेच हाताला मिळेल ते काम करून चार पैसे कमवितात, त्यावरच परिवाराचा उदरनिर्वाह होत असतो. आतापर्यंत शेती व मोलमजुरी करून चार पैसे कमी येत होते, पण त्या चार पैशाच्या भरोसे गरिबाचा परिवार कमी जास्त करून आपले दिवस कसेबसे काढीत होता. पण कासोळा पोखरी मोहदीं येथे नव्याने सुरू झालेल्या अवैध वरळी मटकामुळे गोर गरीब यांच्या परिवारावर आता उपासमारीची वेळ आलेली आहे. परवापर्यंत दिवसभर मोलमजुरी करून चार पैसे कमवून आपले व आपल्या परिवाराचे पोट भरणारा तो गरीब शेतकरी तेथे सुरू असलेल्या वरळी मटकाच्या आहारी जाऊन कमी वेळात चार पैसे जास्त कमवण्याच्या लालसेपोटी दिवसभर रोजमजुरी करून कमावून आणलेले पैसे मटक्यात हारत आहे. पैसे मटक्यात हरल्याने परिवारावर उपासमारीची वेळ येत असून परिवारात कलह, वादविवाद, भानगडी होत आहेत आणि परिवारात मारामारीच्या घटनाही घडत आहेत. कासोळा मोहदीं पोखरी येथील मटका चालक लाखो रुपये कमावून काळ्या कमाईचा वाटा प्रशासनातील लोकांना देऊन राजेरोसपणे आपला मटक्याचा धंदा चालवित असून मटका चालक व प्रशासनातील लोक एका प्रकारे मेलेल्या माणसाच्या टाळूवरील लोणी खात आहेत. त्यामुळे कासोळा गोरगरीब शेतकरी, शेतमजूर यांच्यासोबत न्याय करून कासोळा पोखरी मोहदीं येथे सुरू असलेले अवैध वरळी मटका चे काउंटर बंद करण्यात यावे अशी मागणी महिला भगिनी यांच्याकडून केली जात असून पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सदर बाबींची नोंद घ्यावी, अन्यथा लवकरच पोलीस प्रशासनाला जन आक्रोशाचा सामना करावा लागेल असे चिन्ह परिसरात दिसत आहे. R N N news Marathi, Pusad.